करून म्हणते ड्रेस कुठं आहे असं. आणि कॉम्बिनेशन छान दिसायलंय. मामाच्या लग्नात साडीचेच घालून शोधून शोधून आणते ही तुझी काकू. ब्लाऊज
सगळे.
दोन्ही.
हा छान वाटतो तुझ्या.
छान वाटतोय ना?
आणि मुळात मी तिला बसतो.
पहिला वाला आणि हा हा पण.
मी इथे शिवते ब्लाऊज बोलायचं
हां, ब्लाऊज असे खतरनाक डिझाईन काढून येते. जिचा ड्रेस शिवलाय ती आली आहे आणि विसरले होते ही इकडं मैत्रीण. <laughs> काल मला फोनून म्हणते ड्रेस कुठं आहे असं. आणि मी त्या शाळेतून इतक्या गडबडीने आले, साडी कुठं ठेवलं हेही लक्षात येत नव्हतं माझ्या. बॉक्समध्ये एकावर दिवाळीच्या आधी, दिवाळीनंतर दिले.
दिवाळीनंतर
हां, त्यामुळं गडबड झाली, पण झाला व्यवस्थित. कसं वाटायला आहे? अगं जोरात बोल. हा, आवाज तितकाच आहे.
तिचा आवाज तितकाच.
मागून दाखव असं. असंच पाहिजे होतं. थोडंसं इथे पोट उघडं सांगितलं होतं, पण उंची वाढेल ना तिची, तर ती अंगाने खूप बारीक आहे, तर त्यामुळं सूट होणार नाही. तुला काय वाटायला? व्यवस्थित आलं, कॉम्बिनेशन छान दिसायलंय. मामाच्या लग्नात साडीचेच घातलेत की दुसरे घेतलेस ड्रेसेस?
दुसरे पण घेतले.
किती घेतलेस? केस माझ्यासारखे. किती ड्रेस घेतलेस सांग पटकन. आय एकच?
दोन.
आणि हे कधी घालणार?
हळदीला.
हळदीला हा घालणार आहे?
ते इथं दोन घागरा चोली दुसरे आणखीन आहेत.
हां,
तिला तेच सांगितलं, म्हटलं बघ कोणतं हळदीला घालणार आहे, संत संध्याकाळी घालणार आहे किंवा लग्नाच्या विधीला घालणार आहे.
ओके. असं असं ठरवणार आहे.
तिकडे गेल्यानंतर सगळं ती हे होणार.
तुझ्याकडे आहे असं साडीचा शिवलेला ड्रेस?
नाही,
पहिल्यांदा शिवला? आवडला? डिझाईन कोणतं कोणी सिलेक्ट केलं? ह्या कोणी शोधून शोधून आणते ही तुझी काकू ब्लाऊज. हे मी म्हणलेच तिच्या आईला, म्हणले ही मला कधी सोबत येणारच नाही, कारण हे जे हे जे आहे ना, हे जर व्यवस्थित नाही बसलं ना तर खूप बेकार वाटतंय. म्हणले घाईघाईमध्ये कसं दिले? मी तिला म्हणले दुसरं शिव, बोलते नाही नाही प्रणालीने हेच सांगितलं. ही अशा मैत्रिणी असतात. पण ठीक आहे, त्याच्यामुळं मला शिकण्यात येते. आणि ही जरी ही लेसची पण बॉर्डर तूच सांगितली होतीस.
ते म्हणजे ती व्यवस्थित दिस दिसायला पण आणखी छान
हां, दिसायला छान दिसते, पण टेलरांची वाट लावायची असते. ह्याच्यावरचा तो ब्लाऊज घाल. थांब फोटो काढते. फोटो काढता काढता एक रीलसुद्धा करून घेतला आम्ही आणि खूप सुंदर लुक दिसत होतं. मी जसं सांगत होते तशी ती छोटी करत होती. ॲक्च्युली थोडी ती थकली होती, जेवल्यानंतर आले होते. दिवसभर माहिती आहे शाळेमुळं मुलं किती धावपळ करतात आणि थकून जातात, तरी तिने खूप छान असं मला शूटिंग घेऊन दिलं. त्याबद्दल तिचे आणि तिच्या काकूचे मनापासून आभार. हा दुसरा जो पहिल्यांदा मला वाटतं मी डमीला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, पहिल्यांदा कोणीतरी व्हिडिओमध्ये आलं आहे, नाहीतर व्हिडिओमध्ये कोणी येतच नाही, शिवूनच घेऊन जातात. तर हा असा लुक आहे. हे जबरदस्तीने मी शिवलेलं आहे. आई नको म्हणत होती ना त्या दिवशी. हा असा म्हणजे त्यांचं ती इच्छा होती दिसते बसेल की नाही म्हणून. हे इथे थोडंसं हा हे झालं, मी हा प्रयत्न केला, पण तो काही एवढा नाही, त्याच्यामध्ये हे दिसत नाही.
इतका नाही, त्याच्यामध्ये कलर
पप स्लीव मागे फिर, काय फिटिंग बिटिंग करायची गरज नाही. कोणता आवडला, आधीचा का हा?
सगळे.
दोन्ही.
दोन्ही. जो आवडला तो घेऊन जायचा, जो नाही आवडला तो इथं ठेवायचा.
काकू घालणार आहे.
हां काकू <laughs> एवढी बारीक झाले तर काय मग कुठल्या देवाला नारळ फोडू मी? हां. आणि असा सिंपल गळा केला आहे. ही खूप बारीक आहे आणि हेच अंगावरचाच माप घेतला होता, पप स्लीव ह्याच्यातले, आणि इकडे पण हे केलेलं आहे. आणि काकू एवढी परफेक्ट आहे ना तिची, मग काय चुकलं तर मग काय खरं नाही, परत कोणाला सांगणार नाही, म्हणून खूप लक्ष देऊन शिवावं लागलं. नाही शिवते छान, त्याबद्दल प्रश्नच नाही. आज मी कितीला शिवायला चालू केले असेल? सकाळी आठला आणि अकरापर्यंत हे शिवले. मग गेले मी क कामाला. मग तिला म्हणले हुक लावायला देते बाई, काही करून हुक लाव म्हणून, कारण का हा कपडाही खूप चांगला आहे ना, म्हणजे खालच्या ह्याच्याने त्याच्या ह्याच्यामध्ये हा मला जा तोही मला हे त्याच्यापेक्षा हा जास्त हे छान वाटतोय ना.
हा छान वाटतो तिच्या. आणि मुळात म्हणजे तिला बसतो बसलाय छान.
हां तो पण बसलाय, पण हा असा आपण परकर पोलक तिच्या आईला पण हा आवडेल. मी म्हणले नाही तुम्ही शिवून बघा, हा चांगलाच दिसेल म्हणून. आवडला नक्की? हां थांब फिर बरं, घेर किती दिसतोय? घेर कमी सांगितलं होतं आईने हिच्या, पण बसलं भरपूर. गोल फिर पटपट असं दिसतं का बघून आहे ना गं? ठीक का घेर कमी वाटायला?
बरोबर नाही, बरोबर आहे, बरोबर.
आज तर बघ खाली कुठपर्यंत आहे, आतलं अस्तर आहे ना खाली पायापर्यंत? ओके, हां अस्तर पण बरोबर आहे. आणि जिथं विरली होती ना तिथं मी टाचले ते थोडं, आणि उंची थोडंसं ब्लाऊजचं जास्त ठेवलं आहे.
हम्म.
मागून फिर गळा पण शोल्डर काहीच उतरत नाही.
नाही काय
हां हां काय कामाचं हे नाही पडणार. आता तो फक्त टॉप बघ, त्याच्या खाली काय आई शिवेल ते शिवेल. थांब एक फोटो घेते. माझी खूप इच्छा असते मी जे ड्रेस शिवलेले असतात किंवा डिझाईन केलेले असतात प प्रत्यक्षात कस्टमर कसे कस्टमरवर कसे दिसतात ते व्हिडिओमध्ये दाखवायला. पण तुम्हाला माहिती आहे अडचण काय असते, बऱ्याच जणांना सोशल मीडिया आवडत नाही किंवा वेळेचा हे सगळे हे होतं. पण तुम्हाला प्रत्यक्षात एका साडीतले हे वेगवेगळे पॅटर्न पाहायला भेटले. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, थोडीफार ह्याच्यामध्ये मला वाटतं व्यवस्थित सर मी माहिती दिलेली आहे तर तुमच्या लक्षात येईल. मध्ये सांगणार आहे, तू फोटो पाठवणार आहेस? तुझी काकू नाही पाठवलं तर काय दंड? डबल शिलाई. हा दरवेळेस शिवून घेऊन जायचं पण एकही फोटो पाठवायचा नाही. जातो टॉप घालून.
ठीक आहे.
आ दुसरा शिवला हा घाग म्हणजे परकरवरती म्हणजे घागऱ्यावरती पण तुम्ही हे फॅशन करू शकता किंवा ह्याच्या खाली चुडीदार आहे. आई काहीतरी तिची लेगिन्स किंवा पटियाला म्हणत होती पण गरज वाटत नाही. हातही बरोबर घेतलेत, हाताचा माप घेतला नव्हता, पण मला सगळ्यापेक्षा हा टॉप जास्त म्हणजे हे दिसायला लागले समोर काट असल्यामुळे ना. आणि हाताला कुठं टोचतंय मागून फिर, हे ती हीच घालेल लग्नामध्ये ड्रेसेस सगळेच हे मागून ह्याच्यामध्ये एका साडीमध्ये चान्स आहे. किती बसले ग? तीन ड्रेस झाले इनडायरेक्टली.
हो.
हां तीन झाले ना. मग एखादा आम्हाला देऊन जा, हा सेट ठेवून जाते, दोन्ही परकर घेऊन ब्लाऊज घेऊन जातो. हा थांब, तिन्हीतले कुठले आवडले खरं सांगायचं? तिन्ही असं नाही, चॉईस एकच आहे.
एकच सांग, पटकन सांग, भूक लागली. तू जेवून आलीस? आम्ही उपाशी आहे. काकूला सांगितले तू जेवून ये आणि मी उपाशी आहे. एकच सांग कुठला आवडला तिन्हीमध्ये, नंबर दे. कशाला पहिला नंबर देशील? थांब बरं, काकू सारखी ख आहे की नाही ड्रेसच्या बाबतीत लक्षात. सांग सांग पटकन सांग.
सेकंडवाला आणि पहिलावाला आणि हा हा पण.
मग नंबर कशाला दिली? सेकंडवाला पहिला, हां, आणि दुसरा कुठला?
हां.
ती स्वतःच कन्फ्यूज आहे. सगळेच चांगले, सगळ्यांना एक नंबर दे चालेल. हां ठीक आहे. आता थांब, दीदीला बोलवते. तिला पाहिल्यानंतर असं भरगच्च वाटतं. आता आईला सांग, जुन्या जेवढ्या साड्या आहेत काकूला पण सांग काढा म्हणा आणि त्यांच्यासाठी पण शिवून घ्या म्हणा. रेडीमेड रेडीमेड आणतात, माझ्याकडे शिवायला येत नाही. तुझी काकू इमर्जन्सीमध्ये येते, हां ब्लाऊज इमर्जन्सीमध्ये येते आणि असे खतरनाक डिझाईन काढून येते की माझं नावच खराब व्हावं असं.
मी इथे शिवते ब्लाऊज बोलायचं प्रश्नच नाही.
मी म्हणले ही मला त्या दिवशी एवढा म्हणले हे प्रणालीचंच काम आहे, जो असा गळा दिला आहे, हे पट्टी दिले, डिझायनिंग केलं आहे, ते खरंच आई वाटतं की तू डिझायनिंग केलं आहे ते, पण सुचवते, स्वतः नाही करत. स्वतः शिवते.
नाही.
काकूला सांग फॅशन डिझायनिंग केले की नाही केले ना? काकूला पुढल्या वेळेस साडीचे ड्रेसेस शिव म्हणून मी येते बघायला. ही हिला मी निवडून निवडून डिझाईन देणार आहे. चालेल, काढ काढ, चल, काय करायची गरज नाही ना.
नाही नाही, बरोबर आहे.
चल, ह्या घालून जाते.
नाही.
हां काढ काढ, चालेल चालेल. तुम्ही तिन्ही ड्रेसेस पाहिले, तिन्ही ड्रेसेस खूप छान तिला म्हणजे फिटिंगला बसले. शक्यतो माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पर्सनली कुणालाही पाहत नाही ज्यांचे मी ड्रेसेस शिवते, कारण ड्रेस शिवून घेतात, चेक करतात, कधी कधी त्यांची इच्छा नसते व्हिडिओमध्ये यायची, कधी मला वेळ नसतं, पण आवर्जून जे मला वाटते की हे नाहीच म्हणणार नाहीत तर त्यांना विचारल्यावर ते हां बोलतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.